कौरव पांडवांच्या धर्मयुद्धाची जी जागा कुरुक्षेत्राची निवडली याचं सर्वांना श्रुत आहे, सर्वांना माहिती आहे. भगवान परमात्मा श्रीकृष्णानं आपले अष्ट पाल अष्ट दिशांना पाठवले आणि त्यांना सांगितलं, जा तुम्ही अष्ट दिशेला जाऊन आपापल्या दिशेची काय करायचं महिमान मला या ठिकाणी येऊन सांगायचं. प्रत्येकाने येऊन सांगितले नाही. कुरुक्षेत्राला जे गेले होते ना त्यांनी मात्र सांगितलं भगवान श्रीकृष्णाला काय त्या जागाची जागेचं महिमान असं आहे की त्या जागेवरती दोन भावांचं युद्ध झालं होतं आणि दोन भाव युद्ध करता करता त्या भूमीमध्ये दोघंही गतप्राण झाले आणि त्या गतप्राण झालेल्या दोघा भावांचं त्या भूमीमध्ये दोष उतरलेले आहेत. हे ज्या वेळेला भगवान श्रीकृष्णानं ऐकलं त्यावेळेला त्यांनी जागा सुनिश्चित केली. हीच जागा कुरुक्षेत्राची जी जागा आहे याच जागेवरती जर कौरव आणि पांडवांचं युद्ध केलं तर त्या जागेतला असणारा भूमिदोष तो युद्धाच्या ठिकाणी असणारे योद्धे लढवय्ये यांच्यावरती परिवर्तन करेल आणि पांडवांचं अंतकरण कितीही द्रवीभूत जरी असलं तरी त्या जागेचं असणारा महिमान, त्या जागेमध्ये असणारा जो भूमिदोष आहे ह्या भूमिदोषाच्या जोरावरती त्या अर्जुन रूपी पांडवांच्या अंतकरणामध्ये असणारा बरं का दयेचा भाग काय होईल, त्या भूमिदोषामुळं नाहीसा होईल. मग मला सांगा, त्या कुरुक्षेत्र रणांगणामध्ये भगवान परमात्मा स्वयं होते होते की नाही? स्वयं भगवान परमात्मा होते. आता देव त्या ठिकाणी होते, मग त्या भूमीतला दोष राहिला असता का शिल्लक हो? पण तरी देखील दोष गेला नाही. त्या दोषाच्या जोरावरती कौरव आणि पांडव या दोघांमधलं युद्ध तुंबळ झालं. जे व्हायचं तसं झालं, ज्यांचा विजय व्हायचा त्यांचा झाला, ज्यांचा पराजय व्हायचा त्यांचा झाला झाला. म्हणून असणारा जो कोण भूमिदोष आहे, भूमीमधला दोष, हा भूमिदोष काही केल्या निघत नाही. पण त्याच ठिकाणी असणाऱ्या भूमिदोषच्या ठिकाणी जर गाईच्या शेणानं जर सारवण केलं ना, गाईच्या शेणानं सडा समार्जन केलं तर त्या भूमीमध्ये असणारा दोष त्या गाईच्या शेणाच्या वरती आपलं मुंडकी कधी काढत नाही, डोकं कधी डोकांवरती काढू शकत नाही. का काढू शकत नाही? त्या गाईच्या शेणामध्ये एवढी पॉवर आहे की ते गाईचं शेण भूमीमध्ये त्या असणारा दोष त्या दोषाला खाली दाबून टाकतं, तो दोष वरती येऊ शकत नाही. एवढ्या करता पूर्वी गावी शेणाचं ते सारवण करायचे. आता शेव सड्या समार्जनाचा भाग <clears throat> निघून गेला. आता फरशा आल्या, लादी आल्या, स्टाईल आल्या, पॉलिश आल्या, कसल्या कसल्या आल्या आणि त्या पुसता पुसता पाय घसरून पडू लागल्या, कंबरडं मोडू लागलं आणि कंबरडं मोडल्यानंतर हॉस्पिटलमध्ये लावून लाखोचं बिल, लाखोचं बिल आम्ही करू लागलो. याचा परिणाम कशामुळे झाला? गाईच्या शेणाचं सडा समार्जन आम्ही विसरलो, परिणामी विसरली तर या थोर झाली. म्हणा हो, गाईचं शेण पवित्र आहे, गाय पवित्र आहे.
जगतामध्ये अनेक तीर्थ आहेत, अनेक तीर्थ आहेत. ह्या सर्व तीर्थांचा जर धांडोळा घेतला, ह्या सर्व तीर्थामध्ये सर्वात पवित्र तीर्थ जर कोणतं असेल तर गंगा हे सर्वात पवित्र तीर्थ आहे. मान्य करावं लागेल, गंगा हे पवित्र तीर्थ आहे. बरं, पवित्र तीर्थ आहे गंगा. त्या गंगेमध्ये स्नान कर केल्यानंतर जो स्नान करतो त्याच्या पापाचं क्षालन होतं, तो पवित्र होतो. एवढी गंगा पवित्र आहे. एवढी गंगा काय आहे? पवित्र आहे. स्नान जरी गंगेमध्ये केलं तरी पवित्र होतं, याच्यामध्ये नवल नाही. पण स्नान करत असताना जरी त्या गंगेचं नाव जरी मुखावटे आपण वाचे म्हणता गंगा गंगा.